नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत आहे. आज आपण एका व्यवसायाविषयी जाणून घेणार आहोत. जिद्द कशी असते आणि शिक्षण जरी नसेल आणि जिद्द जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही व्यवसाय करू शकता, हे तुम्हाला ह्यातनं ऐकायला मिळेल. आज आपण भेटणार आहोत हरिदास गुजराती यांना. हरिदास यांचं यांच्या आईवरती प्रचंड प्रेम आहे आणि म्हणूनच त्यांची आई जेव्हा कॅन्सरमुळे गेल्या त्यानंतरही वारंवार त्यांची आई त्यांना भेटायला येते, त्यांच्या अंगावरनं हात फिरवते. आणि आईच्या मृत्यूसमयी हरिदास यांनी त्यांच्या आईला जे काही वचन दिलं त्या वचनामध्ये ते आजही आहेत. त्या वचनाप्रमाणे त्यांनी त्यांच्या भावांची लग्न लावून दिली, त्यांचे मार्ग त्यांना दिले आणि आज सगळे स्थावर आहेत, व्यवस्थित आहेत. तो हा प्रवास सांगताना जेव्हा जेव्हा आई हा शब्द उच्चारला त्या त्या वेळेला त्यांचा कंठ दाटून आला, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांचं आईविषयीचं प्रेम हे दिसत होतं. मंडळी, हा प्रवास तुम्ही नक्कीच बघा आणि समजून घ्या आईवरचं प्रेम.
माझं नाव हरिदास लक्ष्मणदास गुजराती. माझ्यावर जीवनात घडलेल्या घटना प्रसंग मी आठवण चॅनल सांगतोय. मी लहान होतो, माझी आई आजारी होती कॅन्सरनी. एक छोटंसं किराणा दुकान होतं. त्या कॅन्सरच्या दुकानामुळं घरात कलह निर्माण झालता, पैसे नाहीये, औषध उपचार करण्यासाठी फार प्रसंग निर्माण झाला. आणि त्या त्रासातनं आम्ही काय करायचं म्हणून आई म्हणली मोठा आहे काहीतरी कर, औषधाला पैसे लागतील, आपण काय करायचं. त्या प्रसंगाने आम्ही दोघं भाऊ, लहान 3 नंबरचा भाऊ आणि मी टिळक पुतळ्यापाशी ऊस आणि रांगोळी भाजीपाला लागत होतो. थोडे दिवस विकलं. विकताना काही दिवसांनी आम्हाला कॉर्पोरेशनला त्रास दिला. आम्ही आमचं सगळं माल उचलला आणि घरी आलो. आईला सांगितलं असं झालं आई, करू काय? आई म्हणली आता बाळांनो काय करायचं बघ, आपल्या एका दुकानात हा काय चालणार नाही आणि तू आता काय कर. तर मला गांधी गोळ्याकडं आमच्या आत्या तिथं काम करायची, आत्याने मला नेऊन लावलं. तिथं कामाला मी लागलो. 2 रुपये रोज होता. सकाळी 9 ते रात्री 2 पर्यंत ड्युटी होती, पण 2-7 पर्यंत थांबलो. 2 रुपये, संध्याकाळी 9 रुपये मिळायचे. ओव्हर टायमाला रात्री 2 वाजता मिळायचे. असं करता करता मी आईसाठी थोडे पैसे गोळा केले. एक दुकान असल्यामुळं खर्च भागवत नव्हता. 3 भावांचं शिक्षण, बहीण, हे सगळं समोर डोळ्यात.
आईने सांगितलं बघ काहीतरी करेल म्हणून तिथं 2-3 वर्ष सर्व्हिस केली आणि तिथं मी वरतून दुसऱ्या मजल्यावर खाली पडलो. त्यावेळेस मी घरी आलो, आईला रात्री 2 वाजता दाखवलं, माझा हात फ्रॅक्चर झालाय. आई म्हणले असं काय झालं? म्हणलं मी वरतून खाली पडलो, मला सोडलं नाही त्यांनी, काय होत नाही काम कर. सकाळी आई म्हणले आता पैसे कुठनं आणू तुला दवाखान्यात दाखवायला? ससूनमध्ये घेऊन गेली, 30 पैशाचा केस पेपर काढला, त्या केस पेपरवर मला थांबवलं. हा ठणक ठणक मला सुजला होता. डॉक्टरने तिथं मला प्लॅस्टर मारलं, कुठं कामाला जाऊ नको सध्या, महिनाभर घरी बस. आई म्हणली तू महिनाभर बसून काय करणार आता घरी? म्हणून मी थोडे दिवस घरी बसतो. मला आईने मामाकडे पाठवलं, मामाकडे गेलो, मामाकडे राहिलो मी. काय इथे मी हट्ट वगैरे करायचो, भांडणं करायचो, मामाकडे पाठवलं. तिथं मामाकडे राहिल्यावर मामाने मला 1-2 महिने ठेवलं. मामा शेतात वगैरे काम केलं. मग मामाकडे मी शाळेला राहिलो, थोडे दिवस शाळा शिकलो तिथं जीवन शिक्षण विद्या मंदिरमध्ये. एक अजून एक प्रसंग मला आठवतो. मी गांधी गोळीवाल्याकडे कामाला होतो. त्यावेळेस त्यांचं जे विक्री व्हायची ते आम्हाला घरी नेऊन ठेवा म्हणायचे रात्री 1-1:30 वाजता. तर मी घरी जाताना माझा रस्ता तोच होता. तर काका म्हणायचे एवढं घरी घेऊन जा तू, हे पैसे घे आणि घरी आपले नेऊन ठेव. मी म्हणायचो बरं. त्यावेळेस 5,000च्या मोठ्या नोटा, अशा मोठ्या मोठ्या नोटा होत्या. एवढं काय आम्हाला माहिती नसतं काय असं, आम्ही काम करायचो, थकून जायचो, सकाळी 9 ते रात्री 2. तेव्हा एवढं घरी ठेवून मग तू घरी जा, बरं म्हणायचो. एकदा मला असा त्रास झाला, पोटात मला कळ मार लागली, करू काय म्हणून पैसे परत घेऊन जायचे तर काका दुकान बंद करून निघाले असतील, म्हणून मी म्हणलं नको दुकाने जायला. मग घरी आलो, आईला सांगितलं जरा मला बाहेर कुठं थांबलं. मी घरी आईला सांगितलं पिशव्या दोन सांभाळ, मी एवढ्या रात्री आलाय तो 1:30 वाजता. ती म्हणायची बरं. त्याला वाटलं मी जेवायला आलो, हात पाय नाही म्हणलं त्यांच्या पिशव्या आहेत, त्यात पैसे, तू बाहेर लक्ष ठेव. आई थांबली, आईने बघितलं एवढ्या नोटा कशाला घेऊन आला तो? म्हणलं त्यांनी दिले, ते म्हणले घरी नेऊन ठेव, रोज मला ठेवायला लावतात ते. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की जक्कल सुतारचे भयंकर चोऱ्या माऱ्या व्हायच्या, खून दरोडे व्हायचे. त्या परिस्थितीमध्ये माझ्या अंगावर सगळे गोळ्याचे चिकट डाग लागले असायचे, टावेल गुंडाळायचा असो आणि ते टावेल गुंडाळून मी त्यांचे पैसे त्यांच्या बंगल्यावर देऊन यायचो. तिथं ते काकी उभे असायचे, त्यांच्या ताब्यात पिशवी द्यायचो आणि मी घरी यायचो. तर ती पिशवी मी घरी जेव्हा माझ्या आईकडे घेऊन आलो, आई म्हणले असे पैसे आपल्या घरी आणायचे नाहीत, त्यांच्या घरच्यांना पोस्ट करायचे. तर त्यांना सांगायचं मला त्रास होतो, मी नेणार नाही. प्रामाणिकपणे ते पैसे त्यांच्या घरी नेऊन द्यायचे. कुठे रस्त्यात थांबायचे तर अशी वस्तू जबाबदारी घेत जाऊ नको, आपल्याला लोकांचे फुकटचे पैसे नकोत, कष्टाचेच पाहिजेत, फुकटचा रुपयाही नको आपल्याला. आज लोकांनी मला सांगितलं तुझे मुलं खराब आहेत, मवाली निघतील, तुझ्या मुलावर कळत नाही, शिकलेले नाहीत, आडमुठे आहेत, त्यांना मुली कोण देणार.
हा तिला सांगितलेला एक प्रसंग मला आठवला. त्या आठवणीला मी सांगितलं की त्या अवस्थेत तिने आम्हाला सावरून सांगितलं होतं की बघ भाई, हे लोक तुला असे म्हणतात, मला बूट वीक म्हणतात, दुकान नाही चालतो तुला जमणार नाही, त्या जिद्दीवर मी करते ती तू बी जिद्द बाळग. बघितलं आईला जास्त त्रास होतोय. आई म्हणली आता मला माझं काय खरं नाहीये, भावांकडे लक्ष दे. वडील दुकानात जास्त दिवस थांबायचे नाही, कोणाचं लग्न कार्य तिकडे जायचे, महिना महिना यायचेच नाही दुकानात. काका आमचे दुकान सांभाळायचे आणि काकांनी आमचं पालनपोषण केलं. काका दुकान सांभाळायचे. आई म्हणायची आता एक दुकानात आपलं नाही चालत तर मग तू एक काम कर, आता घरी आलाय, आता हात तुटले राहू दे, हाताला लागले, आपण मीठ धंदा चालू करू. म्हणून आई आणि मावशी पाठीमागं जागा होती रिकामी वाड्यात, तिथं थोडं साफसफाई करून घेतली. मला म्हणले 2-3 पोते सायकलवर मीठ घेऊन ये. मी आलो, तो एक आनंद होता की आपण धंदा करणार आहोत. पण एवढं लक्षात नव्हतं की धंद्याला पैसे लागतात जास्त, करू काय. आई म्हणले होईल सगळं नीट, तू मीठ 2-3 पोती घेऊन ये, आज दिवस चांगला आहे. मावशीला बोलवलं, मावशीनी धंदा व्यवस्थित करायला सांगितलं, सगळं मांडणं केली, पूजा केली आणि मीठ भरायला चालू केलं. मीठ घेतलं आणि आपल्या पहिले आपल्या दुकानात ठेव पाच पुढे. त्यावेळेस पॅकिंगच्यावर नाव नव्हतं, कोरं पॅकिंग होतं. तर आता नाव काय द्यायचं म्हणून आई म्हणली नाव काय द्यायचं बघ. म्हणून वडील आले, वडिलांनी 2 नावं घेतली. एक म्हणले गोकुळ सॉल्ट करू आपण आणि दुसरं शारदा. तर आईने मला सांगितलं बाबा गोकुळ नाव बिल्डिंगला आहे, तर हे शारदा नाव माझं तू मिठाला दे. म्हणलं चालेल. वडिलांनी 2 ब्लॉक बनवले, त्या 2 ब्लॉकचे बनवून 2 नावं तयार करून दुकान बाजारात ते 2 ब्रँड घेऊन गेलो, गोकुळ आणि शारदा. तर आई म्हणली शारदा नाव चांगलं आहे. मग विचारलं आईने कुणाला काय, ते म्हणले शारदा नावाने चांगलं चालेल तर घ्या तुम्ही, हे धंदा व्यापाराला वापरा. म्हणून ते मीठ शारदा नावाने चालू केलं. हळूहळू हळू धंदा वाढत गेला. आई मीठ भरून द्यायची थोडं रात्रीचं. मग मला म्हणायचे आता मीठ भरले तू विकत जा बाजारात. मी जाऊन सायकल घ्यायचो, सायकलवर जाऊन मीठ विकून यायचो. आईजवळ पैसे द्यायचो. आई म्हणायची बाबा रे आता एवढं वजन उचलायला लागतं तुला, म्हणून शाळा शिक म्हणत होते, मी शिकला नाहीस. मग करू काय म्हणलं, शाळा शिकायला आपल्याला पैसे नाहीत तर काय करू. आणि मीठ धंदा व्यवस्थित करायला लागलो. सायकल 8 आणे तासाने मी घ्यायचो. त्या भाड्याच्या शेजारी दुकानदाराकडे सायकल घेऊन मी निघायचो, माल टाकायचो. पण जवळ काही मीठवाले माल टाकून द्यायचे नाहीत मला, धंद्यात कॉम्पिटिशन असायचं. म्हणून मी वडगाव इथे विठ्ठलवाडीला मीठ टाकायला जायचो. तिथे 2-3 दुकाने चांगले परिचय असल्यामुळे मीठ टाकून यायचो. जाताना मिठाचे 50-70 किलो मीठ सायकल भरून चालत चालत ढकला मारून घेऊन जायचो मी इथनं.
एक दिवस जाताना माझं विठ्ठलवाडी येथे सायकलचं चाक तुटलं आणि पुढचा चाक निघून गेलं आणि मी मिठाच्या सायकलच्या खाली पडलो आणि माझ्या अंगावर बस आली. समोरच्या आजीने सांगितलं आता मुलगा गेला, आता करायचं काय बघ. बसवाला थांबला जागेवर, गेला म्हणून त्याने सांगितलं. पण मीठ असं माझ्या अंगावरून मी मिठा सायकलवर पडलो होतो, मला काही झालं नाही. बस मागं घेतली आणि मी वाचलो. तर मी सांगितलं आता मला धंद्यामध्ये या असं होतं, एवढं लांब जायला नको, वरडायची आई वरडायची, नको जाऊ आता एवढं लांब, आपल्या जवळच माल टाक. पण त्या प्रसंगात मी म्हणलं हारलो ना, जिद्द गेली की तुझी इच्छा आहे, तुझं नाव मी नाव मार्केटमध्ये करल. म्हणून मी ब्रँड वाढवत गेलो. तो ब्रँड वाढवला. हळूहळू बहिणीचं लग्न आलं. बहिणीच्या लग्नाचे पैसे गोळा करायचे होते. आई म्हणली मोठ्या बहिणीचं लग्न कर, मला बरं वाटेल, आता माझं काही खरं नाही आता. म्हणलं बरं. मग आईने सांगितलं पण लग्न करायला हे केलं, त्यावेळेस पैसे कमी होते. भाऊ 3 नंबरला म्हणलं घराला रंग द्यायचा आपल्याला, एवढे पैसे कुठून आणायचे, रंगारी हजारो मागतोय. लहान भाऊ म्हणलं आपण तिघं मिळून रंग देऊ, आपण सगळं काम करू, कशाला पैसे घालवायचे. लग्नाची तयारी केली. पहिलंच लग्न बहिणीचं म्हणून सगळे हौशीने लग्न लागले. आणि काही दिवसानंतर 1 जूनला आई गेली. त्याच्या आदल्या दिवशी एक 5-6 दिवस पहिले आनंद पिक्चर टीव्हीवर लागला होता. रात्री तो पिक्चर बघताना मला पिक्चर टीव्ही लावून दाखव म्हणली आणि तो दाखवला. पिक्चर संपल्यावर मला म्हणली बघ असं मला होणार आहे, आता तू मोठा आहेस, तू ह्या भावांचं गाडं वडलं पाहिजे, तू सगळं केलं पाहिजे, तू वाईट नादाला लागलास ते भाऊ विसमतील, यांचं लग्न कार्य तुला करायचंय, तू लक्ष दिलं पाहिजे. बहिणीचं लग्न झालं, आता मी करून टाकलं, तू आता हे सगळं बघ. मी म्हणलो बरं. मग हे केस एवढी वाढलेली ती काढ, हातातलं कडं काढून फेकून दे. मी म्हणलं नाही केस आता नाही कापणार. ती म्हणली माझं शेवट मरण आल्यावर तू कापशील तर परत वाढवायचे नाहीत. म्हणलं बरं. तिने वचन घेतलं. ती म्हणली तू असं राहिला तर मला बरं वाटेल आणि तू भावांचं लग्न लावून मला सांग, भावांचा सांभाळ करल, भावांसाठी कुठल्याही व्यवसायाला मागं पडू नको.
त्यांच्यासाठी मदत कर, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये लक्ष दे, त्यांना सोडून अंतर देऊ नको. म्हणून मी सतत भावासोबत राहिलो. ते नाही त्यात गेली. आईला 1 जूनला त्रास झाला, आई वारली. नंतर भाऊ रडायला लागले. भाऊ म्हणले माझी आई देवांसंगत घालले. देवांना म्हणले माझी आई तुला भेटली का? लहान भाऊ फार लहान होता तो, 3 नंबरचा, त्याला त्रास व्हायला आई आई करायचा तो. मग थोडा हळू मोठं झाल्यावर तो छोट्या बहिणीचं लग्न आलं. ते लग्न मला करायचं होतं. आता करायचं का, पैसे थोडे कमवले होते, ते करून बहिणीचं लग्न लावायचं म्हणून लावतो. तर आजी म्हणायची, आजी होती आमची, आजी म्हणायची, आजी बाबा रे आता तुझं लग्न कर. मी म्हणायचो नाही, पहिले बहिणीचं करू, तिला तिच्या घरी पाठवू. तिला पाठवलं, तिचं लग्न लावलं. तर काही थोड्या दिवसांनी प्रसंग फार वेगळाच आला. तिच्या स्टोवच्या भडक्यामुळे या काही कारणामुळे ती त्या भडक्यात जळाली, 80-90% भाजली. तिचा त्रास ऐकून मला एकदम जमीन पायाखाली सरकली. आपण आईला काय तोंड दाखवणार? आईला शब्द दिला होता, आपण बहिणींचं भावांचं सगळं व्यवस्थित करू. त्या प्रसंगात मी घाबरून गेलो, पण नंतर त्रास झाल्यावर मी सावरलं. म्हणलं जे झालं ते आता बघायचं, बहिणीला विचारायला जायचं. बहिणीला विचारलं, ती म्हणली काही करू नको, माझं हे माझ्या नशीब झालेलं आहे. मग आम्ही गप बसलो. तिचा क्रियावधी केला. मग इथं आलो घरी. थोड्या दिवसांनी आजी म्हणली आता बहीण तर गेली, जाऊ दे, आता तू तुझं लग्नाचं बघ. मी म्हणलं नाही, लहान भावांचं पहिले कुठेतरी काहीतरी दुकान वगैरे काय करायला लागेल, आपल्याचा व्यवसाय व्यवहार बघू. म्हणून महेश सोसायटीमध्ये एक दुकान बघितलं, तिथं दुकान घेतलं. आईची इच्छा पूर्ण केली, दुकान चालू केलं, आजीचं नाव दुकानाला दिलं. 2 दुकानं झाली. आजी म्हणली आता तू चांगलं झालं आपलं, तू तुझ्या आईची इच्छा पूर्ण केली. भाऊ मार्गाला लागलेत. काही दिवसांनी भावाचा ऍक्सिडेंट झाला महेश सोसायटीत बिबवेवाडीला चंद्रलोक हॉस्पिटलपाशी. आणि तो ऍक्सिडेंट इतका भयानक झाला की त्याची कल्पना, भावाचा डोळा, डावा डोळा एकदम हे झाला, त्याचे आवाज सगळं बंद झालं. दवाखान्यात ॲडमिट केलं. तर त्याच्या अगोदर मी आमचे कृष्ण राजू पंडित म्हणून गुरुजी आहेत, त्यांना त्याची पत्रिका दाखवली होती तिन्ही भावांची, आम्ही माझी आणि तिघांची मिळून. ते म्हणले ह्याचा ॲक्सिडेंट होईल, ह्याला त्रास होईल, तुम्ही लक्ष द्या. मी म्हणलं असं कसं नाही, म्हणलं याचा ॲक्सिडेंट होण्यासारखं आहे, हा ह्याला त्रास होईल, डावा डोळा जाईल. म्हणलं काय करायचं पंडित गुरुजी तुम्ही सांगा. पहिल्यांदाच माझी त्यांची ओळख झाली होती. ते म्हणले काही नाही, याच्यावर उपाय यांनी शनीला जायचं आणि याच्यावर जप करायचं. म्हणलं तुम्ही करा आणि त्याला डोळा तुम्ही वाचवा, मला माहिती नाही, उद्या याचं लग्न नाही झालं तर मला भावाकडे लक्ष कोण देणार. म्हणून मी त्यांना सांगितलं सगळं. ते म्हणले काळजी करू नको, मी माझा उपाय चालू ठेवतो, तू त्याला देवळात घेऊन जा. म्हणजे तो मंदिरात आई गेल्यापासून मंदिरात येतच नव्हता. तो म्हणायचा आई गेली आता काही नाही. 3 नंबर भावाला म्हणलं तू चल मंदिरात जाऊन येऊ. जाऊन आलो आणि त्यानंतर ॲक्सिडेंट झाला तो त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी सांगितलं म्हणून बरोबर खरं ठरलं. त्यातनं तो वाचला, त्याचा डोळाही वाचला, डोळ्यातनं बुबुळ बाहेर पडला असं पण थोडक्यात निभावलं त्यांनी सांगितलं उपायामुळं. त्यानंतर तो वाचल्यामुळे दुकानात लक्ष द्यायला 2 नंबर भावाला पाठवलं, थोडं तू बी लक्ष द्यायचं, हा असं एकटा असतो. ते झाल्यानंतर थोडे दिवस दुकान सुरळीत चालायला लागलं, चांगलं चाललं. त्यानंतर भाऊ परत 3 नंबरचा भाऊ परत टेम्पो घेऊन चालला होता, परत तिथे ॲक्सिडेंट झाला. त्यात त्याला वाटलं आता म्हणजे लोकांनी बघितलं, दुकानदार माझ्या ओळखीचे होते, मीठ टाकायला जायचो मी, ते म्हणले अरे टेम्पोवाला गेला. म्हणलं अरे भाऊ घेऊन गेला माझा. नाही म्हणले काहीतरी झालं, ड्रायव्हर गेलाय, त्याला दवाखान्यात नेलंय. मला एकदम त्रास झाला की माझ्या भावाला असं काय झालं एकदम, माझ्याकडनं काय चुकलं. मी आईच्या फोटोपाशी बसायचो, मी म्हणायचो आई काय करू मी. 3 नंबरला काय झालं बघ, डोळ्यासमोर दिसलं माझ्या भावाला काहीच नाही झालं. मग मला विचार केला काही नाही झालं भावाला, काही नाही, माझ्या टेम्पो जाऊ दे, नवीन टेम्पो आणली. म्हणून त्यातनं त्याला काहीच झालं नव्हतं, साधं खर्चटलं बी नव्हतं. दवाखान्यात बघितलं, मला बरं वाटलं, त्याला घरी घेऊन आलो, टेम्पो दुरुस्तीला दिला. मी मीठ धंदा परत जिद्दीने एकदा करायचो, म्हणलं नाही, म्हणलं इतक्या संकटात तरी मिठाचा धंदा आपल्याला सोडायचा नाही. बरोबर मीठ टाकायला चालू केलं. फार संकटात हळूहळू सायकलला पैसे नव्हते, हळूहळू सायकल तयार करून टेम्पो घेतला, टू व्हीलर घेतली, मीठ टाकलं, हळूहळू तो ब्रँड वाढवत गेलो. त्या संकटातनं संकट येत गेली. नंतर काही दिवसांनी वडिलांना त्रास झाला, वडील आजारी पडले, त्यांना डायबिटीज दुखणं सांगितलं, ते एकटे पडले. आईनंतर ते एकटे असायचे, म्हणून मी बिबट राहायला होतो तिथं गेलो, तिथनं इथं परत वडिलांजवळ आलो. वडिलांचं सगळं सकाळी आंघोळ नाश्ता सगळं त्यांना आंघोळ घालणं, ते स्वतः काय करायचे म्हणजे मला आंघोळ घाला, स्वतः मला हे करा, मला नाश्ता द्या म्हणून सगळं आणून द्यायचो, मी आंघोळ घालायचो ना सकाळी रोज. असं करता करता त्यांचं पालनपोषण सगळं व्यवस्थित केलं. आईच्या शब्दामुळे सगळं मला करणं बघा, आईने सांगायचं की वडिलांकडे लक्ष दे, भावांकडे लक्ष दे. मी सगळं काय करत होतो ते लक्ष देता एक हळूहळू हळू वडील एकदमच थकले, त्यांना त्रास झाला आणि 2017ला ते 1 जानेवारीला ते बी गेले.
माझ्यावर आभाळ कोसळलं एकदम. करू काय? भाऊ लोक आम्ही जमलो, भावांनी सगळं केलं. पण एक वेळेस अशी होती की तिथं आपल्याला 50 पैसे सायकल द्यायला नव्हते मीठ टाकताना. आज वडिलांचं करायचंय, सगळ्यांनी मिळून केलं, सगळं होतं. आईचा आशीर्वाद फार मोलाचा ठरला मला. आईने सांगितलं होतं ते चेक सांभाळ कर, पूर्ण कर, त्यांचं सगळं झालं. माझ्या भावांना सगळं काय आहे, पण आई सतत म्हणायची एक गाडी घे, कारमध्ये मला फिरून आण. मी म्हणायचो पैसे नाही कुठनं आणू, पण आज भावांकडे सगळं काय आहे. आता भावाकडे कार गाड्या सगळं आहे, पण आई नाहीये. हे फार दुःख आहे मला. आईने सांगितलं, हे वचन मी पूर्ण केलं. भाऊ सुखात आहेत, त्यांना सगळं काही त्यांचं आहे. त्यांची आता मुलांची लग्न कार्य करायची, म्हणजे मी वचनातनं पूर्ण झालो. दुसरं मला काही आता करायचं नाही. माझ्या पत्नीने, माझ्या मुलींनी मला भरपूर साथ दिली. माझी 2 नंबरची मुलगी माझा व्यापार पाहते. आज रोज सकाळी नित्यानं सकाळी 6 वाजता 4 वाजता उठून पूजा अर्चा करून सकाळी माझी पत्नी 6 वाजता कामाला लागते. रात्री 12-1 वाजू एवढं धडपडून काम करते. तिला मी कुठल्याही सुखात कुठे फिरायला बी नेऊ शकत नाही, कुठं काही करू शकत नाही, का तर आईचं एक वचन आहे, त्यामुळे तिच्या इच्छा मी कुठल्याच पूर्ण करू शकत नाही. माझी दोन नंबरची मुलगी सतत म्हणते कुठे जावा तुम्ही बाबा फिरून या, पण नाही, जे जे वचन ते पूर्ण झालं ते समाधानी होईल. तिने माझ्या व्यापारात इतकं वाढ केली, तिने आज 95 आयटम पॅकिंग चालू केलेत. सर्व माल पॅकिंग करून मार्केटमध्ये जातोय, धंदा चांगला आहे. मुलीची साथ मला भरपूर आहे, दोन्ही जावांची साथ आहे, दोन्ही मुलींची साथ आहे. माझ्या भावांनी मला भरपूर साथ दिली. माझे भाऊ, पाची भाऊ मला पाठीशी इतके चांगले आहेत की जन्मोजन्मी मला हे भाऊ, हे आई वडील भाऊ मला मिळावेत हीच माझी इच्छा आहे. माझ्या काकांनी आणि काकूनी घर इतकं व्यवस्थित आम्हाला वर आणून ठेवलं, व्यवस्थित केलं. आई गेल्यानंतर त्यांनी फार कष्टपणे आम्हाला वाढवलं. काकांनी कधी आम्हाला दुखवलं नाही, काकांच्या मुलांनी कधी आम्हाला दुखवलं नाही. असं काही झालं, गणपती असो, गोकुळाष्टमी असो, पूजा अर्चा असो, आपल्या मोठ्या घरी आहे, येतात, भेटायला येतात, जातात, कोण आलं म्हणून विचारतात. जरी लहान भाऊ असेल तर प्रत्येक वेळेला येतात, भेटतात, विचारतात आणि एकत्र येतात. गणपतीला येतात, गोकुळाष्टमी एकत्र येतात. आईने सांगितल्याप्रमाणे सगळ्यांची लग्न व्यवस्थित झाली. आमच्या काकांचा लहान मुलगा होता, 3 नंबरचं लग्न होईल का नाही व्हायला. आई म्हणली कुठलाही मुलगा भाऊ आपला बिगर लग्नाचा घरात राहायला नाही पाहिजे. ती सतत म्हणायची तू लग्न लावून टाक त्यांचं, कोणालाही ठेवू नको, प्रत्येकाचं घरदार व्हायलाच पाहिजे, नाही झालं तर बघ मी तुला बघेल. आणि ती सतत स्वप्न द्यायची माझ्या. आज बी येते, मी थकलो असेल, आजारी पडलो असेल, घाबरू नको, मी आहे ना. माझ्या आज अंगावर डोक्यावर हात फिरवते, म्हणते तू काय काळजी करतो, तू केलंय ना सगळं चांगलं झालंय. भावांनी भावांच्या मेहनतीने सगळं उभं केलंय. मार्गदर्शन द्यायला आईने सांगितलं तू त्यांचा गाढा वड. हे माझ्या होत तेवढं मी केलं. आज सगळे भाऊ चांगल्या प्रामाणिक कंपनीत आणि दुकानात जे जे आपले व्यवहार सगळे चांगले चाललेत, सगळ्यांचा सुखी संसार आहे. त्यामुळे मला आज काही वाटत नाही. इच्छा आईच्या पूर्ण झाल्यात, ह्यातच मला अभिमान वाटतो. माझ्या मुली चांगल्या घरात पडल्यात, नातवंड चांगली आहेत, सगळं चांगलं आहे. पत्नी माझी मला सहकार्य करते सतत, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करते. सगळं व्यवस्थित चाललेला संसार हा एक आईच्या आशीर्वादामुळे झालेला आहे सगळं. प्रामाणिकपणे ते पैसे त्यांच्या घरी नेऊन द्यायचे, कुठे रस्त्यात थांबायचे तर अशी वस्तू जबाबदारी घेत जाऊ नको. आपल्याला लोकांचे फुकटचे पैसे नकोत, कष्टाचेच पाहिजेत, फुकटचा रुपयाही नको आपल्याला. आज लोकांनी मला सांगितलं तुझे मुलं खराब आहेत, मवाली निघतील, तुझ्या मुलावर कळत नाही, शिकलेले नाहीत, आडमुठे आहेत, त्यांना मुली कोण देणार. हा तिला सांगितलेला एक प्रसंग मला आठवला. त्या आठवणीला मी सांगितलं की त्या अवस्थेत तिने आम्हाला सावरून सांगितलं होतं की बघ भाई, हे लोक तुला असे म्हणतात, मला बूट वीक म्हणतात, दुकान नाही चालतो तुला जमणार नाही, त्या जिद्दीवर मी करते ती तू बी जिद्द बाळग. मी जिद्द बाळगली. आईला म्हणलं मी करून दाखवल. मी ती जिद्द बाळगून पुढं हे सगळं दुकान, 2 दुकानं घेऊन धंदा व्यवस्थित करून, घर व्यवस्थित ठेवून, मुलांच्या भावांची कार्य करून किंवा सगळ्यांचं लग्न कार्य करायचं करायचं आपल्याला ठेवायचं नाही, या जिद्दीने मी पुढं काम करत आलो. आयुष्यात जिद्द बाळगल्याशिवाय आपल्याला पैसा मिळत नाही आणि शॉर्टकट पैसा आपल्याला कधी तो लाभ होत नाही. ईश्वराच्या आशीर्वादाने, आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या परिवाराकडनं मला मिळालेल्या आशीर्वादाने हे सगळं मी करू शकलो. आणि मला Athavan चॅनलने आभार मानायचे की त्यांनी मला ही संधी दिली, त्यामुळे मी हे सगळं त्यांना माझ्या जीवनातल्या आठवणी आणि कल्पना सांगत होतो. धन्यवाद.